नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवली आहे गूळ पापडी. हिला काही भागामध्ये सुकडी सुद्धा म्हणतात आणि ही गूळ पापडी घरात अवेलेबल असलेल्या मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. इथे एक गूळपापडी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती छान गूळपापडी सेट झालेली आहे आणि हिला पाक सुद्धा करायची गरज पडलेली नाही. मस्त अशी गूळपापडी तयार होते. एकदम सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे 2 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस लवकर जळते, त्यामुळे अगदी मंद गॅसवरती पटकन आपण खसखस भाजून घेऊया. आता त्याच कढईमध्ये अर्धा कप तूप घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही तूप घेतलेलं आहे त्याच वाटीने पुढचं सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आता 1.5 कप आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. तूप मी रूम टेम्परेचरवरच घेतलेलं होतं, वितळून वगैरे घेतलेलं नाहीये. आता यात अर्धा कप आणखी पीठ घातलेलं आहे, म्हणजे टोटल 1.5 कप पीठ आपण इथे वापरलेलं आहे. याला मंद गॅसवरती आपल्याला 20 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहे आणि पिठाचा रंग हलकासा चेंज झालेला दिसतोय. याला आणखी आपल्याला 10 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथे आपली प्लेट सेट करून घेऊया. यासाठी तूप लावून घ्यायचं एका प्लेटला, ज्यावर आपण गूळपापडी थापणार आहोत. आता 20 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग आणखी खूप असा डार्क झालेला आहे, मस्त रंग आलेला आहे याला. यामध्ये आता आपण अर्धा कप गूळ घालणार आहोत. 1.5 कप पीठ घेतलं होतं, त्यासाठी अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप तूप घेतलेलं आहे. आता इथे बडीशेप पावडर घातलेली आहे यामध्ये आणि यामध्ये आता खसखस घालून घ्यायची आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गूळ पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे आणि आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी. गूळ पूर्णपणे लवकरात लवकर विरघळेल यासाठी आपण गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसून सुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पीठ गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर याच्या वड्या पडत नाही, त्याची पापडी बनत नाही. त्यामुळे जेव्हा गरम असेल तेव्हाच आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. अशा वाटीच्या मदतीने जोर लावून आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. यावरती आता आपण थोडीशी खसखस घालून घेऊया. सुरुवातीला हे पीठ आपल्याला खूप भुसभुशीत वाटतं, असं वाटतं की आता याच्या वड्या पडणार नाहीत, पण प्रयत्नपूर्वक याला असं थापून घेतलं की बरोबर हे सेट होतं आणि लगेचच याला आपल्याला कट करायला घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतानाच आपण याला कट करून घेणार आहोत. कुठल्याही शेपमध्ये तुम्ही याला कट करू शकता. मी चौकोनी शेप ठेवलेला आहे.
या पिठाला फक्त 15 मिनिटं सेट व्हायला ठेवलं होतं आणि 15 मिनिटात बघा किती छान आपली गूळपापडी तयार झालेली आहे. सगळ्या वड्या अगदी सहजपणे निघत आहेत. सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. बघा किती मस्त सेट झालेली आहे आपली गूळपापडी. पुन्हा एकदा मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती मस्त अशी गूळपापडी सेट झालेली आहे. तर ह्या हिवाळ्यामध्ये पाक न बनवता आपण सहज सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात, घरच्या साहित्यात गूळपापडी बनवलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करून टाका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये.